नुकतंच पार पडलेलं मेट गाला 2024 या कार्यक्रमात कितीतरी कलाकारांनी अगदी युनिक लुक्स केलेले दिसून आले. त्यात सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते आलियाच्या साडीने आणि तिच्या लुकने. alia bhatt नेहमीच तिचं एक स्वतंत्र फॅशन स्टेटमेंट तयार करत असते. मग तिचा तो लग्नातला लुक असो किंवा तर मग आता तिने मेट गाला या फॅशन जगातल्या सगळ्यात मोठ्या कार्यक्रमासाठी केलेलं ड्रेसिंग असो, ती तिच्या हटके स्टाईलने नेहमीच सगळ्यांची मनं जिंकून घेते. आता मेट गाला 2024 या सोहळ्यातही आलियाने मिंट ग्रीन रंगाची साडी नेसली होती. तिची ती साडी, त्यावरची ज्वेलरी, मेकअप, हेअरस्टाईल या सगळ्या गोष्टी इतक्या छान जुळून आल्या होत्या की त्यानंतर सगळीकडे तिच्या साडीची आणि रूपाची चर्चा सुरू झाली. मेट गाला या सोहळ्यासाठी आलियाने नेसलेली साडी सेलिब्रिटी डिझायनर सब्यसाची याने डिझाईन केलेली होती. ही साडी तयार करण्यासाठी तब्बल 165 विणकारांनी कित्येक तास मेहनत घेतली. यावर्षी मेट गाला सोहळ्यासाठी the garden of time अशी थीम ठेवण्यात आली होती. त्यानुसार अनेक फुलं लावून साडीवर देखणं वर्क करण्यात आलं होतं. फुलांची डिझाईन आणि ते साडीला जोडण्याचं जे काम होतं पूर्णपणे हँडीक्राफ्ट आणि हँड स्टिच्ड या प्रकारातलं होतं. त्यामुळे तिची साडी तयार करण्यासाठी खूप जास्त वेळ का लागला तर हेच कारण होतं. याशिवाय तिच्या साडीवर अनेक रत्न जडवण्यात आले होते. त्यामुळे आलियाचा साडीतला जो लुक आहे तो एकदम देखणा आणि रॉयल झाला होता. मेट गाला या सोहळ्यासाठी आलियाने साडी नेसून भारतीय संस्कृतीची झलक दाखवली, याबद्दल तिचं भरभरून कौतुक सुद्धा करण्यात आलं. त्यातूनच पुन्हा एकदा आलियाचं साडी प्रेम हे दिसून आलं. या सोहळ्यासाठी आलियाने सब्यसाचीने डिझाईन केलेले दागिने सुद्धा परिधान केले होते. तिच्या दागिन्यांमध्ये आणि हेअरस्टाईलमध्ये 1920 सालची थोडी हलकी झलक दिसून आली. एकंदरीतच आलियाने मेट गाला 2016 हा जबरदस्त गाजवला असं म्हणू शकतो. तुम्हाला आलियाचा हा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये इतकंच. आलियाचा हा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच मेन्शन करून विषय सांगू शकता. यासोबतच लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.